2 किलो गाजर आता सोलून घ्यायचे. झाले खिसून गाजरं आणि चार गाजरं हर्षूसाठी ठेवलेले आहेत, छोटे छोटे आहेत. सोलून झालेले आहेत. आता खिसणीन खिसायचे. एवढे खिसून घेतलेले आहेत. बुडं कापून घेणं चालू आहेत. तर आता हर्षूचे पप्पा सोलून घेत आहेत. गाजराचा हलवा बनवायचा आहे. आणि एकखट्ट्या तुम 2 किलो आणले. 2 किलो केवढे झाले?
50 रुपये.
25 रुपये. 25 रुपये किलो होते का? मग सस्ते होते हो. खिसणी लई छोटी झाली हो आपल्याला. जरशीक मोठी पाहिजे तर तिथे खेळल्यावानीच झाली. मोठी आणायला लागते आपल्याला, आहे का नाही? आणि हर्षूच्या पप्पाले खूप आवडतात बरं का करायले. मी म्हणलं मी करते, तर हर्षूचे पप्पा नाही म्हणतात, मी करणार आहे. माझ्या हातचा पण खात जावा कधीतरी, नंतर दुसऱ्या बारनं तू पण बघून, माझं बघून बनवशील. म्हणून हर्षूचे पप्पा म्हणतात मी बनवणार आहे. आहे का नाही हर्षूचे पप्पा? आहे का नाही?
हो.
झाले गाजरं खिसून 2 किलो.
आणि बेराच्या बिराच्या.
आता ठेवलं कढई. कढईत टाकायचं ते गाजर खिसलेले. त्याच्यातून तर पाणी पडायला हो. नाही ना, ते खिसलेलं पाणी पडलं तेवढं आहे ना.
काही नको.
पाच काजू आणि पाच बदाम घेतले, चाकून कट करून घेतले. आणि इकडं गाजराचा हलवा शिजत आहे. त्यात काहीच नाही टाकलं, तसंच शिजवणं चालू आहे. पा कसा रंग मारला मस्त, लालसर लालसर झाले. पहिला नव्हता एवढा लाल, आहे ना?
हम्म.
आहे दूध. 10 रुपयाची पिशवी. काजू बदाम टाकायचे आता.
साखर.
साखर टाकतो आता.
टाका ना.
टाकतो तुम.
तुंप टाकायचं. दिले का नाही?
टाकणे की साखर.
आता टाकायची साखर. गोड करा थोडा का पानचट करा.
साखर मोजून टाकले ना.
2 किलोले किती टाकली? का बरं, तुम्ही तर म्हणले उलूच होते आणि किती मोठा झाला व?
अजून आटाच राहिलं.
आटल्यावर उलूचा होणार आहे ते.
हम्म. हे बघ. नेहमीच नाही हलवायचं.
तुम्ही तुमच्या आईला शिकवायले काय?
हो.
का कसा गद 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 शिजायले आता मस्त. झाला गाजराचा हलवा तयार. गॅस केला बंद. आता या शिरा खाया ये आपला काय हो?
गाजराचा हलवा.
गाजराचा हलवा या खायले. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा बहीण भावांनो. चला तर मग आम्ही आता खातो गरम गरम.
काय नाही ना मग त्याच्यावर.
या तर मग गरम गरम खायले.
नाही गोड लागत.
डबल गरम करता ते काय?
अहो, काही वर कोण.
आणि हर्षू झोपेले, आम्हीच खात आहे. हर्षू उठल्यावर खाईल.
तेच खात असतो.
हा?
चालून जाते आमचे दिवसभर.
काय काय करून खायचं आहे ना. कसं झालं हो?
का नको.
खाऊन पाहते बघू शकतो.
एक नंबर झाला ना.